अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडवा व मराठी नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आजचा दिवस तर आपला नक्कीच खूप चांगला जाणार आहे. तसंच उद्या आपला खूप आपल्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण उद्या स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी कोणती सेवा करायची आणि कोणते दानधर्म करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम स्वामी समर्थांचं प्रकट दिन साजरा करायचं म्हणजे काय, जसं काय फुलं वगैरे वाहायचे स्वामींना किंवा डेकोरेशन करायचं किंवा नैवेद्य अर्पण करायचं, याच्यामध्ये स्वामींना काहीच रस नाही आहे. त्यांना काय म्हणजे स्वामींना काय आवडतं ती म्हणजे फक्त भक्ती. जे काय आपण सेवा आपण भक्तीने करतो, निष्ठेने करतो आणि त्यांना किती अतर्केने अतर्कतेने आपण त्यांना हाक मारतो किंवा आपली जी काही श्रद्धा आहे त्यांच्यावरती, हे सगळं स्वामींना आवडतं. आणि म्हणजेच ना की त्यांना की आपण किती नैवेद्य देतो वगैरे हे सगळं आवडतं, पण आपण स्वामी सेवेकरी आहोत. आपल्यासाठी स्वामी खूप काही केलं, आपल्यासाठी स्वामींनी खूप काही केलेलं आहे आणि करतच आहेत अजून देखील. तर स्वामी भक्त म्हणून आपलीही काही त्यांच्या म्हणजे त्यांच्यासाठी काहीतरी आपली कर्तव्य देखील आहेत. म्हणजेच स्वामींप्रती काही कर्तव्य देखील आपल्याला करायचे असतात. तर सर्व सर्वप्रथम सर्वात महत्त्वाची सेवा काय आहे ते मी तुम्हाला सांगते. तर ज्यांचं एकवीस स्वामी समर्थांचं पा एकवीस स्वामी समर्थ सारामृताचं पारायण चालू आहे, कोणी अकरा दिवसाचं करत आहे, कोणी सात दिवसाचं करत आहे, कोणाचं काहीही असू देत, पण याची समाप्ती कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम ज्यांचं एकशे आठ स्वामी समर्थ सारामृताचं पारायण चालू आहे, म्हणजे जे पठण करत आहेत त्यांचं त्या पारायणाची सांगता कसं करायची, काहीच करायचं नाही आहे तुम्हाला त्याच्यामध्ये एवढं की किंवा तुम्हाला साधं शेवटच्या दिवशी तुम्हाला जेव्हा सांगता करायची असेल तुम्हाला साधं भात वरण किंवा चपाती भाजी भाकरी जे काही असेल किंवा तुमच्या घरात तुम्ही जे काही त्या दिवशी बनवणार ते देखील नैवेद्य दाखवले तरी चालतं. जर काहीच नाही तर तुम्ही साधं साखर जरी दाखवलं तरी पण चालतं, ते देखील स्वामी गोड मानून घेतात. म्हणजे तुम्हाला जसं जमेल, तुम्हाला जे जेवढं होईल तेवढं तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर एकवीस स्वामी चरित्र सारामृताचं ज्यांचं प्रकट दिवशी प्रकट दिना दिवशी ज्यांचं येणार आहे, म्हणजे आता बघ त्यांनी महाराजांच्या फोटोवरती ज्यांच्याकडे फोटो असेल त्यांनी फोटो घ्यायचा किंवा मूर्ती असेल तर मूर्ती, त्याच्यावर त्यांना अभिषेक करायचा आहे. ज्यांचं उद्या एकविसावा दिवस आहे किंवा काही जणांचा अकरावा दिवस असेल, म्हणजे काही जणांनी एकवीस दिवसाचं सा पारायण करत असेल, काही जण अकरा दिवसाचं केलं असेल तर त्यांनी आपलं जे काही असेल ते कंटिन्यू करायचं आहे. तर आता यापैकी ज्यांनी को एक कोणतीच पारायण केले नाही, काहीही सेवा केली नाही या दिवसामध्ये, तर त्यांनी काय करायचं ते मी तुम्हाला आता सांगणार आहे.
तर सेवा काय करायची हे मी सांगते तुम्हाला. तर उद्याच्या दिवशी ज्यांनी आता इतक्या दिवसामध्ये ज्यांनी पारायण केलं नाही किंवा काहीच सेवा केली नाही आहे आपल्या स्वामींसाठी, तर त्यांनी काहीही झालं तरी पण उद्याचे एक दिवस तुम्ही स्वामी समर्थ सारामृताचं म्हणजे आपल्या स्वामीचं जे काही सारामृताचं जे पुस्तक आहे त्याचं पूर्ण एक पाठ तुम्ही करा. म्हणजे कितीही अडचणी येऊ देत किंवा कितीही काय होऊ दे, अगदी तुम्ही पहाटे उठून करा किंवा तुमच्या घरी जर लहान बाळ असेल किंवा काहीही कारण असू देत, पण तुम्ही उद्याच्या दिवशी का काहीही करून तुम्ही एक पाठ तरी करा. दुसरं म्हणजे काय, तर ज्यांचं मासिक धर्म आहे, सूतक विटा चालू आहे, तर त्यांनी कसं फक्त श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचं त्यांनी अखंड नामस्मरण ते मनातल्या मनात करा. आणि पण ज्यांना हे सगळं काहीच नाही आहे, ज्यांचं सगळं काही चांगलं आहे, त्यांनी स्वतः स्व त्यांनी उद्याच्या दिवशी स्वामी समर्थ सारामृताचं म्हणजे आपल्या स्वामीचरित्र सारामृताचं एक पाठ तुम्ही करा. अगदी एका बैठकी बैठकीत करा, तुम्हाला जसं जमेल तसं, किंवा तुम्ही दोन वेळा वाचू शकता, अर्धे सकाळी किंवा अर्धे संध्याकाळी असं वाचून तुम्ही ते संपवू शकता. कारण एक ते एकवीस पाठ आहेत स्वामीचरित्र सारामृतामध्ये आणि खूप छोटे छोटे पाठ आहेत, ते लवकर संपून जातात. आणि ज्यांच्या घरी बाळ आहे, मी समजू शकते बाळ असल्यावरती काय होत असतं, मी स्वतः वाचलेलं आहे. ज्यांच्या घरी बाळ आहे त्यांनी तुम्ही थोडं थोडं करून वाचा की नाही का, जसं होईल तसं, जसं वेळ भेटेल तसं वाचा. ते संध्याकाळ होईपर्यंत ऑटोमॅटिक ते पूर्ण एक पाठ तुमचं पूर्ण होईल. जसं जसं जमेल तसं तसं वाचत जावा तुम्ही. आता महाराज काय असं नाही म्हणणार की नाही का एका बैठकीतच तुम्ही केलं पाहिजे, असंच वाचलं पाहिजे आणि तसंच वाचलं पाहिजे. शेवटी आपण किती मनापासून करतो, कितीही प्रॉब्लेम येऊ दे, कितीही काही आलं तरी पण कसं आपण पूर्ण करतो. आपल्या मनात इच्छा असणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या मनात जर इच्छा असेल, जर जिद्द असेल ना, तर आपण करू शकतो. काहीही करून महिलांनो उद्याचा एक दिवस फक्त आपल्या स्वामींसाठी काढा. कारण आता तुम्हाला माहिती एवढं सगळं ब्रह्मांड आपले स्वामी चालवतात, एवढं सगळं काही करतात, आपण आपलं सगळं त्यांना सांगतो की आपल्याला हे अडचण आहे, ते अडचण आहे, हे होतं ते होतं, आपण सगळे सगळं त्यांना कारणं सांगतो. तर उद्याचा एक दिवस आपण त्यांच्यासाठी सेवा करूयात, आपण आपल्यासाठी नाही, आपण त्यांच्यासाठी म्हणजे आपल्या स्वामींसाठी आपण सेवा करूयात, त्यांच्यासाठी एक दिवस आपण काढूयात. जेवढं होईल तेवढं आपण केलं पाहिजे उद्याच्या दिवशी. उद्याचा दिवस हा शेवटचा दिवस आहे, उद्याचा दिवस जाऊ देऊ नका वाया. जेवढं होईल तुम्हाला, जितकं तुम्हाला शक्य असेल तेवढी तुम्ही सेवा करा. आता उद्याच्या दिवशी तुम्हाला श्री स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ करायचा आहे, त्याचसोबत तुम्हाला अकरा तारक मंत्र तुम्हाला म्हणायचे आहेत. आता तुम्ही म्हणा तीन म्हणते किंवा एक म्हणते, प्लीज काहीही करू उद्याचा एक दिवशी तुम्ही हे करा म्हणजे कराच. याचं अतिशय अतिशय याचं उत्तम आपल्याला लाभ होणार आहे. तुम्ही किती किती एक पाच दहा मिनिट लागतात हो फास्ट बोलण्यासाठी, की अकरा वेळा जरी तुम्हाला म्हणायचं असेल तर एक पाच मिनिटातच तुमचं तारक मंत्र पाच ते दहा मिनिट लागत असतील, तेवढ्या वेळ ते होऊन जातं. तसंच तुम्हाला काय करायचं आहे, अकरा माळी आपल्याला स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे.
आता एक वेळा तीन वेळा असं करू नका शक्यतो. तुम्हाला उद्याच्या दिवशी तरी ॲटलिस्ट कमीत कमी तुम्हाला अकरा माळी जप तर तुम्हाला करायचंच आहे. तर हे सगळे सेवा तुम्ही उद्या करा. जवळपास जर किंवा समजा जवळपास जर तुमच्या केंद्र वगैरे असेल किंवा सामूहिक सेवेला तुम्ही तिथं जाऊ शकता. तुमच्या जवळपास मठ किंवा स्वामी समर्थांचं केंद्र असेल तर तुम्ही तिथं जाऊ शकता. तिथं कसं आता सामूहिक पारायण वगैरे चालू असतात, सामूहिक सगळे सेवा करत असतात, ते तुम्ही करू शकता. तर जर तुम्ही घरी समजा तुम्ही घरी जर एक स्वामी चरित्र सारामृताचं एक जर तुम्ही पाठ केलं तर तुम्हाला एका पारायणाचंच तुम्हाला फळ मिळतं. पण जर तुम्ही स्वा आपल्या केंद्रामध्ये गेला स्वामी समर्थांच्या तिथं सामूहिक, तिथं महिला तीस तीस चाळीस चाळीस महिला ॲट ए टाईम तिथं पारायण करत असतात. तर तीस महिला असतील समजा, तर तीस महिलांचं तीस पारायण होतात, तर त्या तीस पारायणाचं फळ म्हणजे खूप पटीने आपल्याला त्या सगळ्याचं फळ आपल्याला मिळतं. म्हणून शक्यतो जर शक्य होत असेल, जर तुमच्या घराजवळ जर असेल केंद्र, तर तुम्ही आवर्जून आवर्जून उद्याच्या दिवशी जाऊन तिथं सेवा करा. सेवा काय करायची हे मी तुम्हाला सांगणार. आता सेवा काय करायची हे मी तुम्हाला सांगितलं. आता पुढं जे ऑफिसला जातात, ज्यांच्या घरी बाळ आहे, ज्यांना केंद्राला जाणं जमत नाही किंवा त्यांनी घरीच करा, म्हणजे ज्यांना शक्य नसेल त्यांनी. आणि जर ज्यांना अकरा स्वामी समर्थांचं जप करणं जमत नसेल किंवा शक्यच होत नसेल अगदी मुलाबाळांमुळं वगैरे, तर त्यांनी फक्त दहा मिनिट डोळे बंद करून बसा आणि त्यांनी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं तुम्हाला जप करायचं आहे. तर दानधर्म कसं करायचं आता त्या दिवशी बघा. उद्याच्या दिवस उद्याचा जो दिवस आहे सर्वात श्रेष्ठ आहे दानधर्मासाठी. दान दानधर्म ही सेवा सर्वात मोठी मानली जाते सर्व सेवांमध्ये. तर दान करताना तुम्ही गरजू लोकांना तुम्ही गरजू लोकांना म्हणा किंवा भुकेल्या लोकांना म्हणा किंवा ॲटलिस्ट ज्यांना दोन टाईम पण जेवण करणं त्यांना शक्य होत नाही त्यांच्या त्यांना तुम्ही दान करू शकता. तुमच्या यथाशक तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. जेवढं तुम्हाला होईल तेवढं तुम्ही देऊ शकता. नाही तर तुम्ही केंद्रात, मठात, मंदिरात देखील तुम्ही जाऊन देऊ शकता. किंवा समजा तुम्ही केळी देऊ शकता किंवा तुम्ही वडापाव देऊ शकता. वडापाव देखील चालतं. वडापावचा कलर कसं पिवळा असतो. आता असं नाही की पिवळाच कलर दिला पाहिजे का, तसं नाही, पण पिवळा कलर हा आपल्या गुरूंच्या संबंधित आहे, त्यामुळं मी सांगते की पिवळ्या कलरमध्ये वगैरे द्या असं. किंवा तुम्ही केळी म्हणून नैवेद्य देखील तुम्ही मंदिरात दान किंवा मठात वगैरे तुम्ही देऊ शकता किंवा गरजू लोकांना तुम्ही केळी देऊ शकता, वडापाव देऊ शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जेवढं होईल तेवढं तुम्ही उद्याच्या दिवशी दानधर्म करायचा प्रयत्न करा. कारण गुरूंची सेवा म्हणजे गुरूंची जी काही कृपा आहे ती आपल्यावर असणे ही खूप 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 महत्त्वाची असते. महाराज सगळं काही आपलं तारून घेतात. जे आपल्याला जे काही त्रास असतं, जे काही आपल्या अडचणी असतात, ते सगळं आपलं तारून घेतात. तर आपण महाराजांसाठी उद्याचं एक दिवस आपण काढू शकत नाही का? तर उद्याचा एक दिवस तुम्ही आपल्या महाराजांसाठी ही सेवा करा आणि जेवढं होईल तेवढं तुम्ही दानधर्म करा.
उद्या दान करायचं आहे काही, म्हणजे काहीही असू दे, तुम्हाला उद्या दान करायचं म्हणजे करायचंच आहे, जेवढं होईल तेवढं. तुम्ही फळ करू शकता किंवा तुम्ही मिठाई करू शकता, ड्रायफ्रूट्स करू शकता, वडापाव करू शकता किंवा महाराजांना आता आपण उद्या सगळं काही ठेवणारच आहे, पण शक्यतो आता आपण देवा महाराजांपुढे ठेवलं तर आता ते कोण खातं, ते आपणच खाऊन टाकतो नंतर. त्यापेक्षा तुम्ही काय करा की गरजू लोकांना वगैरे द्या, म्हणजे बाहेर तुम्ही कोणाला तरी दान करा जेणेकरून त्यांच्या पोटात जाईल, त्यांची आत्मा तृप्त होते ते खाल्ल्याने आणि त्याचे लाखपटीनं पुण्य आपल्याला भेटतं. म्हणून शक्यतो तुम्हाला दानधर्म करायचं तर मठात करा, केंद्रात करा, मंदिरात करा किंवा बाहेर गोरगरिबांना द्या, जे भुकेने व्याकुळलेले आहेत तुम्ही त्यांना द्या. पण एखाद्याला दानधर्म करणे ही खूप मोठी सेवा आहे. म्हणून उद्या काहीही करून ही सेवा तुम्ही सोडू नका, काहीही करून हा दिवस तुम्ही सोडू नका. तुम्हाला जितकं होईल तितकं तुम्ही सेवा करा, जितकं तुमची यथाशक्ती आहे तेवढं तुम्ही दानधर्म करा. आणि उद्याचा दिवस फक्त आणि फक्त आपल्या महाराजांसाठी द्या, फक्त फक्त आपल्या महाराजांचाच उद्याचा दिवस आहे, तर त्यांच्यासाठी सगळेजण आपण सेवा करूयात, हीच मनापासून माझी इच्छा आहे. तर आजच्यासाठी फक्त एवढंच मला बोलायचं होतं. जर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच सुंदर व्हिडिओमध्ये, भेटूया आपण अशाच पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.